भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवून दिलेल्या मार्गावर प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड मार्गक्रमण करत असल्याबद्दल त्यांचा अभिमान वाटतो. केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांचे गौरवोद्गार. प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या वतीने स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर संपन्न. पनवेल येथील प्रशिक एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड यांच्या वतीने दी हौसाबाई आठवले स्मरणार्थ UPSC MPSC स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र चालवण्यात येतं. या उपक्रमांतर्गत नुकतेच स्वर्गीय पार्वतीबाई महादेव सावळेकर रोटरी सभागृहात छत्रपती शाहू महाराज जयंती व विद्यार्थी मार्गदर्शन प्रशिक्षण शिबिर मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी आयोजित करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांची प्रमुख उपस्थिती होती. तर नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाअंतर्गत पनवेल विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी विद्यार्थ्यांना ओघवत्या शैलीमध्ये मार्गदर्शन केलं. यावेळी क्रियाशील प्रेस क्लबचे अध्यक्ष तथा कोकण डायरी या सुप्रसिद्ध नियतकालिकाचे संस्थापक संपादक सय्यद अकबर, काँग्रेस नेते अरविंद सावळेकर, RPI Raigad जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड व प्रभाकर गायकवाड यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित विद्यार्थी मित्रांना संबोधित करताना रामदास आठवले म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर त्यातील 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. भाकरी तुमची आजची भूक मिटवेल, पण पुस्तकातून मिळणाऱ्या शिक्षणामुळे तुम्ही अनेकांची भूक मिटवण्याचे कसब जिंकाल. ते पुढे म्हणाले की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. शिक्षण मिळवून देत गरजवंत विद्यार्थ्यांना मूळ प्रवाहात आणण्याचा जो मार्ग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दाखवलाय, त्याच मार्गावर प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड मार्गक्रमण करत असल्याबद्दल मला त्यांचा अभिमान वाटतो. अत्यंत गरजेचा असणारा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांनी मोहन गायकवाड यांचं कौतुक केलं. ते म्हणाले की मी राजकीय अथवा अन्य कार्यक्रमात जात नाही, परंतु अशा प्रकारचे पुढच्या पिढीला मार्गदर्शन करणारे कार्यक्रम मी कधीच चुकवत नाही. तमाम विद्यार्थी मित्रांना प्रोत्साहित करताना त्यांनी स्वानुभव कथन केले. अत्यंत ओघवत्या शैलीत मार्गदर्शन करत असल्यामुळे विद्यार्थी मित्र कानामध्ये जीव ओतून त्यांचं मनोगत ऐकत होते. भाऊसाहेब ढोले यावेळी म्हणाले की आपली शाळा म्हणजे शिक्षणाचे पायाक्षेत्र हे भक्कम असले पाहिजे. कुठल्याही क्षेत्रामध्ये करिअर घडवायचं असेल तर गणित आणि इंग्रजी या विषयांवरती आपला पगडा मजबूत हवा. माझे आजोबा मुख्याध्यापक होते. गणित आणि इंग्रजी विषयांमध्ये ते अत्यंत पारंगत होते. उपरोक्त विचार त्यांनीच माझ्या मनामध्ये रुजवला. ग्रामीण भागातील शिक्षण संस्थेमध्ये मी शिकलो. त्या संस्थेतील सगळ्याच जाण असलेल्या शिक्षकांनी अत्यंत मनापासून विद्यादान केलं.
अशा सगळ्या शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे मी पहिला आलो. त्यावेळी माझ्या शिक्षकांनी लाल दिव्याची गाडी घेऊन ये अशा शेरा लिहिला होता. आज त्यांचं स्वप्न पूर्ण करू शकलो याचा अभिमान वाटतो. आपल्यावरती संस्कार करणारे शिक्षक जसे महत्त्वाचे असतात तितकेच किंबहुना त्याहूनही जास्त महत्त्वाचे संस्कार आई वडिलांचे असतात. त्यामुळे शालेय जीवनामध्ये आपल्या आई वडिलांचा आदर करणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आमची पिढी खूप नशीबवान होती, याचं कारण आमच्या वेळेला मोबाईल आणि इंटरनेट नव्हते. अभ्यासासोबतच आम्ही शिक्षण, बाह्य वाचन करायचो, छंद जोपासायचो, ज्येष्ठ मंडळींशी चर्चा करायचो. त्या काळातील मला एक गोष्ट आठवते. मी सातवीमध्ये असताना माझ्या वडिलांनी श्रीमान योगी ही कादंबरी माझ्या हातात दिली. मी झपाट लागत वाचत गेलो आणि ते कादंबरी फक्त 3 दिवसात वाचून संपवली. मी सर्व विद्यार्थी मित्रांना मनापासून सांगतो की मोबाईल, इंटरनेट यापेक्षाही अभ्यासाव्यतिरिक्त तुम्ही जे अवांतर वाचन कराल ते तुम्हाला अत्यंत फायदेशीर ठरतं. तुम्ही पुढच्या 5 वर्षांनी कुठे असाल हे तुम्ही आज काय वाचताय आणि तुम्ही कोणाच्या संगतीमध्ये राहतात यावर अवलंबून असतं. म्हणूनच आपली संगत आणि आपले वाचन हे उत्तम असलं पाहिजे. यावेळी 10वी परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सय्यद अकबर म्हणाले की आज शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत असताना अनेक ठिकाणी सामाजिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते, परंतु कित्येक कार्यक्रम केवळ सवंग लोकप्रियतेसाठी आयोजित केलेले असतात. अशा सगळ्या लोकांनी प्राध्यापक ॲडव्होकेट मोहन गायकवाड यांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवला पाहिजे. आपल्या देशाची पुढची पिढी घडविण्याच्या दृष्टीने स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि मार्गदर्शन शिबिर अत्यंत महत्त्वाची कामगिरी बजावत असतात. मोहन गायकवाड यांच्या या अत्यंत स्तुत्य कार्यक्रमाचे मी मुक्तकंठाने कौतुक करतो. तसेच अशा कार्यक्रमांच्या आयोजनामध्ये आम्हा पत्रकार बांधवांचे नेहमीच सक्रिय सहभाग असतील अशी ग्वाही देतो.
तर ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामधली <clears throat> पहिली जी गोष्ट आहे, आपली शाळा, आपलं बेसिक एज्युकेशन ज्या ठिकाणी झालं तर ती शाळा चांगली असणं खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणचे शिक्षक चांगलं असणं खूप आवश्यक आहे. आमच्या शाळेमध्ये आम्हाला खूप चांगले शिक्षक लाभले. इंग्लिश, त्यानंतर मॅथमॅटिक्स. आमच्या वेळेस तर पाचवी नंतरनं इंग्लिश होतं, आत्ता मला वाटतं पहिलीपासून इंग्लिश आहे. तर अतिशय चांगले उत्तम शिक्षक आम्हाला लाभले इंग्लिश आणि मॅथमॅटिक्ससाठी, ज्यांनी आमची खूप चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतली. माझे आजोबा हे देखील रिटायर्ड मुख्याध्यापक होते, तर त्यांनी गणित हा त्यांचा आवडता विषय होता. तर गणिताविषयी मला लहानपणापासून त्यांनी गोडी लावली आणि गणित हा माझा अत्यंत आवडीचा विषय होऊन गेला, गणित आणि इंग्लिश. आणि मला असं वाटतं की तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये जर यश मिळवायचं असेल तर हे दोन विषयावरती कमांड असणं खूप गरजेचं आहे.
गणित आणि इंग्लिश. जर आपले हे विषय कच्चे असतील तर आपण याच्यावरती मेहनत घेतली पाहिजे, याच्यावरती जास्त आपण फोकस केला पाहिजे. आणि आमचे हायस्कूल जे होतं त्यावेळेस आमच्या हायस्कूलला ग्रांट नव्हती, म्हणजे सरकारी अनुदान नव्हतं, संस्था होती. आज आमचे गावातील आमदार शिवाजीराव गर्जे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत विधान परिषदेमधून, तर त्यांची ती संस्था होती, त्यांनी आमच्या शाळेमध्ये ती संस्था सुरू केली होती. तर ती लोकवर्गणीतून आमच्या शिक्षकांचे पगार भागायचे. तर शिक्षकांना काय फुल पेमेंट नव्हतं, त्यामुळं आमच्यावरती त्यांनी खूप कष्ट घेतले. कारण जर 100% निकाल लागला, कंटिन्यू 5 वेळेस, 5 वर्ष जर 100% निकाल लागला तर सरकारी अनुदान लवकर मिळायचं. तर त्यांनी आमच्यावरती खूप मेहनत घेतली, आमचा निकाल खूप चांगला लागला. दहावीला मी आमचे जे संस्थेचे 3 शाळा होते त्याच्यामध्ये मी पहिला आलो होतो. आणि मला अजून देखील आठवतं की इंग्लिशला जी आमची प्री एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये मला 92 मार्क्स होते 100पैकी. तर त्याच्यावरती मुख्याध्यापकाने लाल दिव्याची गाडी घेऊन या अशा प्रकारचे पेनाने लिहिलेलं होतं. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला मोटिवेट करतात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं मोटिवेशन हे आपल्या आतूनच असणं आवश्यक आहे. आज तुमचे आई-वडील किंवा तुमचे नातेवाईक तुम्हाला म्हणत असतील की MPSC कर, UPSC कर, आणि त्यासाठी जर तुम्ही येणार असले तर मग ते होणार नाही. आपल्या आतमध्ये ज्वलंत इच्छाशक्ती पाहिजे आपल्याला ही एक्झाम क्लिअर करण्यासाठी. कारण ही एक्झाम क्लिअर करायचं म्हणजे प्रिलियम एक्झाम साधारणतः 6 ते 7 लाख लोक प्रिलियम एक्झाम देतात. त्यानंतर मुख्य परीक्षा साधारणतः 20 ते 25 हजार मुलं मुख्य परीक्षा देतात. 3 ते 4 हजार मुलांची मुलाखत होते आणि त्याच्यामधून 400 ते 500 मुलं सिलेक्ट होतात. तर प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला स्वतःला सिद्ध करावं लागतं. त्यानंतर हे झालं मी शाळेबाबत सांगितलं. त्यानंतर आईवडिलांचे संस्कार खूप महत्त्वाचे आहेत. फॉर्च्युनेटली आमच्या काळामध्ये किंवा या ठिकाणी जे आज 40-50 वयापेक्षा जास्त वयाचे या ठिकाणी बसलेले लोक आहेत, तर त्यांच्या सुदैवाने त्यांच्या लहानपणी मोबाईल नव्हते, इंटरनेट नव्हतं. तर आमचं पण सुदैव होतं की आम्हाला ह्या गोष्टी ॲटलिस्ट 10वीपर्यंत तरी आम्हाला माहिती नव्हत्या, मोबाईल आणि इंटरनेट. तर ह्या गोष्टी माहिती नसल्यामुळे वाचन, रीडिंग मी खूप करायचो. मला अजून आठवतं की मी 7वीला असताना वडिलांनी श्रीमान योगी कादंबरी आणली होती, तर मी ती 3 दिवसामध्ये कादंबरी वाचली होती पूर्ण. साधारणतः 800 ते 900 पानाची कादंबरी होती.
तर वडिलामुळं वाचनाची गोडी लागली. तर आपण सर्वांनी अवांतर वाचन केलं पाहिजे. खूप सारे पुस्तकं आपण वाचले पाहिजे, ॲटलिस्ट तुमचं ग्रॅज्युएशन होईपर्यंत तरी. ग्रॅज्युएशन झाल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, MPSC करायची, UPSC करायची किंवा तुम्हाला इतर कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, तुम्ही ठरवू शकता. पण मला असं वाटतं की अवांतर वाचन हे खूप आयुष्यात महत्त्वाचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्यावेळेस महापरिनिर्वाण झालं त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये 50,000 पुस्तकं होते, 50,000 बुक्स. आपल्या घरामध्ये किती पुस्तकं आहेत तर आपण याचा विचार केला पाहिजे. जर वडीलधाऱ्या मंडळींनी जर पुस्तकं वाचले नाही तर मुलं कसे वाचणार? आज सिच्युएशन अशी आहे की आई पण मोबाईलवर, वडील पण मोबाईलवर. घरी मुलं ज्यावेळेस येतात शाळेमधून त्यावेळेस पाहतात की आई पण इंस्टाग्राम पाहते, वडील पण इंस्टाग्रामचे रील पाहत आहेत, मग मुलं पण मोबाईल घेऊन बसतात. तर आपण ही वाचनाची जी आवड आहे ती मुलांमध्ये निर्माण केली पाहिजे. आपण सुद्धा स्वतःहून वाचन केलं पाहिजे. तुम्ही इंस्टाग्रामवरती रील पाहता, फेसबुकवरती शॉर्ट्स पाहता, यूट्यूबवरती, पण त्याचा तुम्हाला आयुष्यामध्ये किती फायदा होतो याचा जर तुम्ही विचार केला तर इंस्टाग्रामवरती जे आपण रील पाहतो त्याच्यामुळं ॲक्च्युली तुम्ही कॉन्सन्ट्रेशन करू शकत नाही. कारण तुमचं जे एक एक मिनिटाचं जे रील आहे, तुमचं ब्रेनचं जे फंक्शनिंग आहे किंवा तुमच्या ब्रेनला तशी सवय होते की प्रत्येक एक मिनिटाला तुमचे विचार बदलले पाहिजे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही गोष्टीवरती फोकस करू शकणार नाही. ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करायला जाल त्यावेळेस 10 मिनटं, 15 मिनटं, एक एक तास एकच पुस्तक घेऊन बसणं किंवा एकाच विषयाचा अभ्यास करणं हे अवघड होऊन जाईल. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा लिमिटेड यूज आपण केला पाहिजे. आपण सर्वांनी स्वतःवरती निर्बंध घालून घेतले पाहिजे की मी याच वेळेमध्ये इंटरनेटचा यूज करेल.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.